लोकसभा निवडणुकीतील जिव्हारी लागलेल्या पराभवानंतर हेवेदावे, आरोप प्रत्यारोपांनी महायुतीत फार काही अलबेल सुरू आहे असं नाही, पण याही परिस्थितीत भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते मंडळी विधानसभा निवडणुकीत महायुतीला म्हणूनच सामोरे जाणार असल्याचा दावा करत आहेत. पण महायुतीतील घटक पक्षाचे विद्यमान माजी आमदार, स्थानिक कार्यकर्ता, पदाधिकारी यामध्ये मात्र कमालीची अस्वस्थता असूनही काही झालं तरी आता मागं हटायचं नाही असा ताठ बाणा त्यांनी घेतल्याचे दिसून येत आहे. तसेच वैयक्तिक पातळीवर ही इच्छुक मंडळी विधानसभेच्या तयारीला देखील लागली आहेत. आता सोलापूर जिल्ह्यातील बहुचर्चित सांगोला मतदारसंघात देखील मोठा ट्विस्ट समोर आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याने आमदार आणि शिवसेना शिंदे गटाचे शहाजीबापू पाटील यांची धडधड वाढवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ता संवाद बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याविषयी मोठे संकेत दिले आहे. ते सध्या महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात आहेत. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष तानाजी पाटील, माजी उपनगराध्यक्ष शिवाजी बनकर, चारुशिला काटकर, म मधुमती साळुंके, पंढरपूर तालुक्यातील समाधान काळे यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सांगोल्यात सध्या शिवसेना शिंदे गटाचा आमदार आहे. शहाजी बापू पाटलांनी दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणूक लढवली आणि जिंकली आहे. त्यामुळे अजित पवार गटाच्या साळुंके यांनी प्रत्यक्ष विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली नसली तरी त्यांनी ते शर्यतीत असणार असल्याचं अप्रत्यक्ष संकेत दिले आहे. जे कार्यकर्त्याच्या मनात तेच माझ्या मनात असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागा असा आदेशच दिला आहे. या बैठकीत कार्यकर्त्यांनी यंदा विधानसभाची निवडणूक आपणच लढवायची आहे असा आग्रह धरला. आता आबा आपण कुणालाही पाठिंबा द्यायचा नाही, ज्यांना द्यायचा आहे त्यांनी आपल्याला पाठिंबा द्यावा. यावेळी आर या पारची लढाई लढायची आहे असे कार्यकर्त्यांनी निक्षून सांगितले. कार्यकर्त्यांच्या आग्रही मागणीवर दीपक साळुंके म्हणाले, आजपर्यंत मी सांगेल ते तुम्ही ऐकत आलात. यापुढील काळात माझ्या शब्दावर डोळे झाकून विश्वास ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांच्या शब्दाच्या पुढे मी जाणार नाही. तुम्ही जी भूमिका ठरवाल तसा मी निर्णय घेणार आहे. जे कार्यकर्त्यांच्या मनात आहे तेच माझ्याही मनात आहे. आगामी विधानसभेचा रणसंग्राम डोळ्यासमोर ठेवून कामाला लागावे असे आदेशच माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी दिले आहेत. साळुंके म्हणाले, गेले पस्तीस वर्ष मी जो आदेश देईल तो कोणताही प्र प्रतिप्रश्न न करता प्रामाणिकपणे पाळणारे कार्यकर्ते हेच माझे राजकीय भांडवल आहेत. या पुढील काळात कार्यकर्त्यांना मी कोणताही आदेश देणार नाही, तर कार्यकर्ते जी भूमिका ठरवतील तो निर्णय घेणार आहे असे स्पष्ट मत व्यक्त करत एक प्रकारे विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे संकेतच दीपक आबा यांनी दिले आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार शहाजीबापू पाटलांचे टेन्शन देखील वाढल्याचे बोलले जात आहे.